गौरी गणपती विसर्जनासाठी चाललेल्या भक्तांकरिता मोफत सरबतचं वाटप करण्यात आलंय. आज गौरी गणपतीचं विसर्जन या निमित्ताने भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष सुरेश दळवी यांच्या पुढाकाराने व ओबीसी युवा मोर्चाचे कोकण विभाग महाराष्ट्र प्रदेश संयोजक अमित पाटील यांच्या सहकार्याने ठाणे शहरातील कोलशेत खाडी विसर्जन घाट येथे गौरी गणपतीचं विसर्जनासाठी चाललेल्या भाविकांकरिता मोफत सरबतचं वाटप आयोजित करण्यात आलं होतं. ठाणे शहराचे जनसेवक आमदार संजय केळकर यांच्या मार्गदर्शनाखाली या उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. भाविक भक्तांनी देखील मोठ्या संख्येने या उपक्रमाचा लाभ घेतला. यावेळी भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष सुरेश दळवी व ओबीसी युवा मोर्चाचे कोकण विभाग महाराष्ट्र प्रदेश संयोजक अमित पाटील यांच्यासह परिवहन समिती सदस्य विकास पाटील, मेघनाथ घरत, राकेश जैन, तेजस लाड, जीवदानी प्रतिष्ठान मित्र परिवार, ठाणेकर नागरिक मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते.
येणार द्या, येणार द्या, हा येणार द्या. इकडे बघा, इकडे बघा, या साईडला. घ्या पाटील.
गणपती बाप्पा.
फेमस करून टाका, फेमस.
आज गौरी गणपतीच्या विसर्जनाची फार मोठी गर्दी या कोलशेत घाटावर असते आणि त्यामुळे सालाबादप्रमाणे भारतीय युवा मोर्चाने या ठिकाणी सरबत वाटप ठेवलं आहे, कारण की इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये इथनं मिरवणुकीने लोक जातात आणि त्यांची ताण भागायला म्हणून ही सेवा या ठिकाणी उभी केली आहे. याच्यामध्ये भारतीय जनता युवा मोर्चाचे अध्यक्ष सुरज दळवी, अमित पाटील, आमचे घरत, या लोधा हमाराचे राकेश जैन अशी सगळी मंडळी ही या ठिकाणी रात्री अकरा वाजेपर्यंत हे सरबतचं वाटप करणार.
भारतीय जनता पार्टी ठाणे शहरातर्फे मानपाडा मनोरमानगर आझादनगर येथील सर्व गणेश भक्तांसाठी आज जे ढोल ताशासहित नाचत गाजत जे गणपती विसर्जनाला जाणार आहेत त्या सर्व नागरिकांना एक छोटासा उपक्रम म्हणून भारतीय जनता पार्टीतर्फे आज आमदार साहेबांच्या नेतृत्वात आम्ही एक सरबत वाटपचा कार्यक्रम ठेवला आहे. पण हे सगळं करताना अजूनही मला पत्रकारांच्या बांधवातून ठाणे शहरातल्या गणेश भक्तांना आणि नागरिकांना सांगायला एक आतुरतेने माझं सकाळपासून एक मनातलं होतं की हे मी गणरायाला साखर घालतो की ह्या विधानसभेत, येणाऱ्या विधानसभेत आमदार संजय केळकर साहेब जनसेवक आमदार आहेत, हे भरघोस मतांनी निवडून यावे हे गणरायाला मी साखर घालतो. गणपती बाप्पा.